अर्शदीप सिंगने घडवला इतिहास. टी ट्वेंटी इतिहासात अशी कामगिरी करणारा ठरला जगातील पहिलाच वेगवान गोलंदाज. तर मित्रांनो, काल ओमानविरुद्ध भारताने विजय मिळवला. यामध्ये अर्शदीप सिंगने एक इतिहास रचला आहे, कारण अर्शदीप सिंगने अर्शदीप सिंगने ओमानविरुद्ध एक विकेट घेताच टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये त्याने शंभर विकेटचा टप्पा गाठला आहे. अर्शदीप सिंग हा भारतासाठी टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये शंभर विकेट घेणारा पहिला गोलंदाज ठरला आहे. जसप्रीत बुमराह, भुवनेश्वर कुमारसारख्या उत्कृष्ट दिग्गज गोलंदाजांना मागे टाकत त्याने मोठी कामगिरी केलेली आहे. अर्शदीप सिंग यासह टी ट्वेंटी क्रिकेट इतिहासात सर्वात कमी सामन्यामध्ये शंभर विकेट्स घेणारा जगातील पहिलाच गोलंदाज ठरला आहे. त्याने चौसष्ट सामन्यामध्ये शंभर विकेटचा टप्पा गाठला आहे. त्याच्यानंतर या यादीत रिजवान बट, हॅरिस रौफसारखे गोलंदाज आहेत. तर टी ट्वेंटी क्रिकेट इतिहासात सर्वात जलद शंभर विकेट्स घेणारे वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंग चौसष्ट सामने, रिजवान बट सहासष्ट सामने, हॅरिस रौफ एकाहत्तर सामने, मार्क अदेर बहात्तर सामने, बिलाल खान बहात्तर सामने, शाहीन आफ्रिदी चौऱ्याहत्तर सामने, जुनैद सिद्दीकी चौऱ्याहत्तर सामने आणि लसिथ मलिंगा शहात्तर सामने. तर अर्शदीप सिंगने इतिहास रचला आहे. लसिथ मलिंगा, जसप्रीत बुमराह यासारखे मोठ्या दिग्गज बॉलर्सना त्याने मागे टाकलेला आहे.